नगर वाचन मंदिर पंढरपूर येथे दिनांक 10/3/2025 रोजी सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी प्राध्यापक सौ कारंडे यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे सदस्य श्री पाम अल्लापूरकर यांनी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार श्री लखन साळुंके उपस्थित होते. यावेळी अनेक वाचक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
सावित्रीबाई फुले यांचा आज स्मृतिदिन आहे. देशात पूर्वी स्त्री शिक्षण म्हणलं की अतिशय वंचित असावी स्त्रिया, परंतु पुण्यामध्ये पहिल्यांदा सावित्रीबाई फुलेंनी मुलींची पहिली शाळा काढली आणि शिक्षणाचा श्री गणेशा मुलींसाठी केला. आज त्यामुळं मुले सर्व क्षेत्रात प्रगती करत आहेत. आजच्या प्रमुख पाहुण्या सौ करंडे मॅडम अकलूज येथे इंजिनिअरिंग कॉलेजला लेक्चरर होते आणि ते सेवानिवृत्त आहे आणि त्यांची सूनसुद्धा आता B.Ed करत आहे, इंजिनियर असून सुद्धा B.Ed करत आहे आणि सध्या उमा महाविद्यालयात आहे. आमच्या विनंतीला मान देऊन नगर वाचन मंदिरमध्ये आल्याबद्दल आमच्या वाचनालय त्यांचं आभारी आहोत. धन्यवाद.